ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजू आप्पासो पुजारी यांची राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कारासाठी निवड. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट या राजर्षी शाहूंच्या समतावादी नगरातील नावाजलेल्या मानाच्या व सन्मानाच्या पुरस्कारासाठी इचलकरंजी येथील सामाजिक युवा नेतृत्व धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष श्री राजू आप्पासो पुजारी, विशेष कार्यकारी अधिकारी यांची एकमताने निवड केली.
धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी व धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या चळवळीमध्ये प्रांत ऑफिस समोर उपोषण, वधूवर मेळाव्यांचे नियोजन, मोर्चे यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. तसेच राजकीय भागातील जुना चंदूर रोड परिसर, इचलकरंजी गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी मोर्चे, उपोषण, विकास कामाकरिता कार्यात सक्रिय सहभाग असतो. या पुरस्कारासाठी राजू पुजारी यांची निवड झाल्यामुळे त्यांचे विविध स्तरातून कौतुक होत आहे.